नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी मागण्यावर मोठा निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सहित समजूतला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर आली आहे. ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या चार मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासनाची दिनांक सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य शासनाचे मुख्य सचिव यांच्याशी विविध प्रलंबित मागण्यांवर सविस्तरपणे बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर सविस्तर चर्चा करून या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आली होती. परंतु याबाबत अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय आणि अधिसूचना निर्गमित झालेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे एक जानेवारी चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के डी लागू आहे. या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर पंचवीस राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतच्या मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य अभियानांतर्गत सुधारित आरोग्य योजना लागू करण्याबाबत येत्या अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची माहिती समोर येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.